हिमालयासारखे नेते फडणवीस आहेत. राजकारणासाठी त्यांनी समाजाचा वापर केला नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्षांनी ओबीसी मराठा लोकांचा वापर केला. शिवेंद्रराजे भोसले. devendrafadnavis हे वंचितांचे, ओबीसींचे नेते नाहीत तर मराठ्यांचे पण नेते आहेत. त्यांनी ओबीसी विरोधी भूमिका घेतलेली नाही. फडणवीस यांनी कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिलेलं आहे. हिमालयासारखे नेते फडणवीस आहेत. राजकारणासाठी त्यांनी समाजाचा वापर केलेला नाही. त्यामुळे आरक्षणासाठी कोण बोलत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करा, असे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी म्हटलं आहे. क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा जयंती सोहळ्यात बोलताना शिवेंद्रराजे यांनी फडणवीस यांचे कौतुक केले. शिवेंद्रराजे म्हणाले की राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती व्हावी अशी मागणी होते. समाजाला दाबून ठेवण्याचे काम केलं गेलं. समजून घेणारा नेता आला. जयंती आता साजरी होते आहे. देशात ज्यांनी अनेक वर्ष राज्य चालवले त्यांना जे जमलं नाही ते मोदी यांनी केलं. दिल्लीत शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर आणि यशवंतराव चव्हाण यांचे पुतळे मोदी पंतप्रधान झाल्यावर बांधले गेले. उमाजी नाईक यांची जयंती devendrafadnavis यांनी सुरू केली. ओबीसी मुलांचा विकास देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आहे म्हणून झाला. त्यांनी सांगितलं की फडणवीस यांना प्रश्नांची जाण आहे आणि म्हणून थोपटे यांच्या कारखान्याला चारशे वीस कोटी रुपयांचं कर्ज दिलं आहे. त्यांनी पुढे सांगितलं की राजकीय पोळी भाजण्याचे काम करणाऱ्या लोकांनी ओबीसी आणि मराठा लोकांचा वापर केला. यात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्षांनी हे काम केलं. मला मंत्री केलं, आता माझ्या विभागाच्या वतीने इथे काम करता आले, त्याबद्दल बरं वाटतंय. स्मारक लवकरच होईल. रामोशी समाज आणि छत्रपती यांचे काहीतरी काम करण्याची संधी मिळाली. आपण आपल्या माणसाला मोठं केलं पाहिजे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
ओबीसी बांधवांनी, रामोशी समाजातल्या माझ्या बांधवांनी कुठलीही शंका मनामध्ये ठेवू नका. आज आपल्या सर्वांच्या मागं ताकदीनं हिमालयासारखं उभं राहणारं देवेंद्रजींचं नेतृत्व आपल्या मागं आहे. कशाला घाबरता, कशाला कुणावर विश्वास ठेवता? कधीही त्यांनी आपला वापर राजकारणासाठी केला नाही. ज्या आपल्या समस्या होत्या, ज्या आपल्या अडचणी होत्या, ज्या आपल्या जो समाज मागं राहिला होता, त्या प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम हे आपल्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी केलं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे कुठेही न घाबरता कोण काय सांगतंय, कोण काय कुठं घोषणा करतंय, कोण काय टी व्हीवर बोलतंय ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. आपल्याला जर सगळ्यांना ज्याचा उल्लेख गोपीचंद पडळकरांनी केला की आज रामोशी समाजातली मुलं पी एस आय झालीत, आज तहसीलदार झालीत, आज धनगर समाजातली मुलं आय एसच्या ह्याच्यामध्ये गेलीत, आज ओबीसी समाजातली मुलं वैमानिक झालीत. आज हे सगळं का घडू शकलं तर देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र होते म्हणून हे घडू शकलं. हे बंधू भगिनींनी लक्षात ठेवलं पाहिजे, ही माझी विनंती आहे. आज तुम्ही बघा, राज्यातला जे काही नेतृत्व आपण राज्यात जे काय आहेत यामध्ये आपण ज्यावेळेला बघतो आज इथं देवेंद्रजी पुणे जिल्ह्यामध्ये आलेत. आज इथं बसलेल्या प्रत्येकाला वाटतं की या नेत्याला माझ्या विभागातली जाण आहे. आज या विभागातला सहकार टिकावा म्हणून संग्रामदादांना चारशे कोटीपेक्षा पण जास्त त्यांनी सहकार्य एन सी डी सीच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून देवेंद्रजींनी करून दिलं. आज शेतकऱ्यांना न्याय देण्याची त्यांची भूमिका होती आणि त्या पद्धतीनं आज संग्रामदादांच्या कारखान्याला चारशे कोटीपेक्षा पण जास्त कर्ज त्यांनी मिळवून दिलं. आज आपल्या प्रत्येक विभागातल्या प्रश्नाची जाण, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, नागपूर असेल किंवा विदर्भ असेल, मराठवाडा असेल, आज प्रत्येक भागाच्या प्रत्येक विभागाच्या प्रश्नांची जाण, तिथल्या लोकांच्या प्रत्येक समस्यांची जाण असणारा नेता हा आपल्याला आज मिळालेला आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही कुणीतरी काहीतरी सांगतंय, आपल्यात भांडणं लावतंय, आपल्यात वितुष्ट आणायचा प्रयत्न करतंय, समाजा समाजाला लढवून आपली राजकीय पोळी भाजण्याचं काम अनेक लोक करतायत. यांची खरी जी काय आहे ती जागा आपण ओळखली पाहिजे. आपल्याला एवढे वर्ष ओबीसींना पण या नेते मंडळींनी वापरून घेतलंय, मराठ्यांना पण वापरून घेतलंय, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. दिलं तर कुणाला काही नाहीच, पण नुसता वापर राजकीयदृष्ट्या करण्याचं काम हे या आधीच्या काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल पूर्वीची किंवा अन्य पक्ष असतील यांनी केलंय. आज खऱ्या अर्थानं भाजपच्या महायुतीच्या माध्यमातून देवेंद्रजींनी आपल्याला न्याय देण्याचं काम केलं, हे बंधू भगिनींनी विसरू नये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.